जय भीम. धर्म सोडणं सोपं असतं, पण गुलामी सोडणं अवघड असतं. जेव्हा धर्म माणसाला माणूस मानत नाही, तेव्हा धर्म बदलणं पाप नसतं, ते क्रांती असते. ही क्रांती घडवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. बालपणापासूनच बाबासाहेबांनी अपमान अनुभवला. पाण्यासाठी भांडण, शाळेत वेगळं बसणं, मंदिरात नाकारलेला प्रवेश, हे सगळं त्यांनी सहन केलं. पण त्यांनी एक गोष्ट कधी स्वीकारली नाही, गुलामी. तेव्हा त्यांच्या मनात एकच प्रश्न निर्माण झाला, जो धर्म मला माणूस म्हणून मानत नाही, तो धर्म मी का मानावा? बाबासाहेब म्हणायचे, धर्म माणसाला नैतिक बनवतो. जो धर्म अन्याय शिकवतो तो धर्म नाही. ते देवाच्या विरोधात नव्हते, ते अन्यायाच्या बाजूने उभे असलेल्या धर्माच्या विरोधात होते. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस, येवला. बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलं, मी हिंदू म्हणून जन्मलो, पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्या एका वाक्यानं शतकानुशतकांची गुलामी हादरली. हा राग नव्हता, हा आत्मसन्मानाचा निश्चय होता. बाबासाहेबांनी घाई केली नाही. पुढील एकवीस वर्षे त्यांनी जगातील सर्व धर्मांचा अभ्यास केला. त्यांना हवा होता असा धर्म जो समतेवर आधारलेला असेल, जो जात मानणार नाही, जो स्त्री पुरुष भेद करणार नाही, जो विवेकावर उभा असेल. त्यांना आढळला गौतम बुद्धांचा धम्म. बुद्ध म्हणतात, कोणीही जन्मामुळे श्रेष्ठ नाही. इथे देवाची भीती नाही, इथे कर्मकांड नाही, इथे माणूस केंद्रस्थानी आहे. बाबासाहेब म्हणाले, बुद्ध धर्म म्हणजे करुणा, प्रज्ञा आणि समता. नागपूर दीक्षाभूमी, येथे लाखो लोक उपस्थित होते. त्या दिवशी बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारला. हा धर्मांतर नव्हता, तो मानवतेकडे परतण्याचा क्षण होता. ते म्हणाले, आज मी धर्म बदलत नाही, आज मी गुलामी सोडत आहे. बाबासाहेबांनी उच्चारले, बुद्धं शरणम गच्छामी, धम्मं शरणम गच्छामी, संघं शरणम गच्छामी. यानंतर पंचशील स्वीकारले. अहिंसा, सत्य, शील, संयम, करुणा हा नव्या जीवनाचा आरंभ होता. यानंतर बाबासाहेबांनी दिल्या बावीस प्रतिज्ञा. या प्रतिज्ञा म्हणजे अंधश्रद्धेचा त्याग आणि विवेकाचा स्वीकार. या प्रतिज्ञांनी एक नवा समाज घडू लागला. बौद्ध धर्म म्हणजे देवाची भीती नाही, मानवावर प्रेम आहे. तो आत्मा गुलाम करत नाही, तो विचार मुक्त करतो. तो स्वर्गाचं आमिष दाखवत नाही, तो इथेच माणूस बनतो. या दीक्षेमुळे कोट्यावधी लोकांना नवा आत्मसन्मान मिळाला. डोके खाली घालून चालणारे लोक डोके उंच करून चालू लागले. ही इतिहासातील सर्वात शांत पण सर्वात मोठी मानवी क्रांती होती. बुद्ध धम्म हा माणसाला माणूस बनवण्याचा धर्म आहे. माझा धर्म असा असावा जो स्वातंत्र्य, समता आणि बंधुता शिकवेल. बावीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी फक्त एक धर्म स्वीकारला गेला नाही, तर एक मानव जन्माला आला. हा दिवस म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. जय भीम, जय संविधान.